मराठा योद्धा मनोज पाटील जरांगे यांनी मराठा आरक्षण मागणीसाठी केलेल्या उपोषणामुळे हैदराबाद गॅझेट लागू झाले असून याचे श्रेय फक्त मनोज जरांगे पाटील यांना जाते आहे. कुणीही याचे श्रेय घेण्याचा प्रयत्न करू नये अशी प्रतिक्रिया काँग्रेस जालना जिल्हा अध्यक्ष राजाभाऊ देशमुख यांनी दिली आहे. दरम्यान जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षण मागणी लढ्याला यश मिळाल्याने भोकरदन शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ फटाक्यांची आतिषबाजी करून आनंदोत्सव साजरा केला. यावेळी मराठा बांधव, काँग्रेस पदाधिकारी यांची उपस्थिती होती.
म्हणता देत नाही, अरे कोण म्हणता देत नाही. मनोज पाटील जरांगे तुम आगे बढ़ो. मनोज दादा अंगार है, मनोज दादा अंगार है, मनोज दादाचा बालेकिल्ला, मनोज दादाचा बालेकिल्ला, मनोज दादाचा बालेकिल्ला. एक मराठा, एक मराठा, मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो. आरक्षण आमच्या हक्काचं. ओबीसी वर
सर्व महाराष्ट्रातील तमाम
छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी. मनोज पाटील जरांगे तुम आगे बढ़ो.
तमाम महाराष्ट्रातील मराठ्यांचं जे गेल्या पन्नास वर्षापासूनच स्वप्न आदरणीय मनोज दादा जरांगे पाटलांच्या मेहनती मेहनतीने आणि त्यांनी घेतलेल्या सर्व या त्यांच्या प्रयत्नाला आज यश मिळालं आणि खरं याचं सर्व सर्व श्रेय मनोज दादा जरांगे साहेबांना जातं. त्यांनी ज्या जिकरीचा लढा स्वतःच्या जीवाची पर्वा न करता मराठ्यांच्या युवकांच्या जे स्वप्न जे बघत होते ते पूर्ण करण्यासाठी पूर्ण जिद्दीनं लढा दिला आणि त्याला आज पूर्णतः यश आलं. हे सर्व याचं श्रेय मनोजदादा जरांगे पाटलाला जातो.
तर मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वामध्ये मराठा समाजानं जो लोकशाहीच्या मार्गाने विजय मिळवून मिळवलेला आहे त्याचं श्रेय फक्त आणि फक्त मनोजदादा जरांगे पाटलांचंच आहे. दुसरा तिसरा कोणताही माणूस या श्रेय घेऊ शकत नाही. आणि मराठा आरक्षणाची लढाई जर कोणी लढू शकतं तर ते फक्त मनोजदादा जरांगे पाटील आहे. क्रमांक एक. क्रमांक दोनचा विषय, आता सरकारनं एक ड्राफ्ट मनोजदादाच्या समोर मांडला आणि सोशल मीडियाच्या याच्या माध्यमातून तो आतापर्यंत लोकांच्या समोर आलेला आहे. वाशीला जेव्हा मनोजदादांनी गुलाल उधळला होता त्यावेळेला सुद्धा त्यांनी एक कागद मनोजदादांच्या हातामध्ये दिला होता, पण वापस आपल्या आपल्या ठिकाणापर्यंत पोहोचेपर्यंत असं कळालं की आपल्यासोबत पुन्हा एकदा धोका झाला. मराठे दरवेळेला युद्धात जिंकू लागले, पण तहात कुठेतरी आपला पराभव व्हायला लागलेला आहे.
मराठे अजिबात अत्यंत कुशाग्र बुद्धीनं मराठ्यांनी तह सुद्धा केलेला आहे, परंतु जर सरकारची नियत खराब असेल तर या वेळेला सुद्धा धोका होण्याचा संभवता शक्यता आहे. आणि जर असं काही झालं तर मनोज दादानं स्वतः सांगितलेलं आहे की एकाही आमदार खासदाराला त्याच्या मतदारसंघामध्ये फिरू देणार नाही आणि या पुढची जबाबदारी मराठा सेवक आमदार खासदारांना पाहून घेतील.